मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बोलताना हरिभक्त परायण अजय महाराज बारसकर यांनी दुसऱ्यांदा बोलताना जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत मोठे खुलासे केलेत.
त्यांच्याबरोबर असलेले सरपंच तारक, श्रीराम भाऊ, संजीव भाऊ, अनेक लोक, ते सगळेजण बसले होते. आणि त्या टीमने असा गोल सगळ्यांकडे राऊंड दिला आणि माझी सगळ्यांनी, माझी आणि यादव सरांची, त्यांना स्वतंत्र फोन केला, त्यांची स्वतंत्र माफी. मी त्यांना म्हणलं तुम्ही आमची इथं माफी मागता फोनवर, आमचा अपमान, आमचं जे आहे तुकोबाराय असेल किंवा काय जे झालं असेल ते कुठं झालंय? समाज माध्यमावर झालं, चॅनेलवर झालं, असं कसं आमचं नुकसान भरून येईल? ते म्हणजे आम्ही सगळं बाईट करतो आणि फेसबुकवर टाकतो, आपण ऐकले ऐकलेले. माझा प्रश्न असा आहे, मी आपल्यासमोर पुरावा दिला आणि माझ्या संग माझ्याकडं मला तुम्हाला कालच सांगितलं सांगितलं मी की मला शंका आल्याबरोबर मी पुरावे जमा करायला सुरुवात केली, कारण मी वकील आहे, जसं मी महाराज आहे ना तसं मी वकील सुद्धा आहे. मला शंका आली आणि तुम्हाला सांगतो, आम्हाला पुन्हा काय म्हणले ते, महाराज तुमची गरज आहे, तुमची गरज आहे, आम्ही तुम्हाला बोलवलंय, तुम्ही या आंदोलनाला दिशा देणं गरजेचं आहे, मनोज दादाचे प्राण वाचवणं गरजेचं आहे, तुम्ही परत या, तुम्ही परत या, तुम्ही परत या. आमचा अपमान आम्ही गिळून आम्ही परत गेलो तिथं. दुसऱ्या दिवशी परत गेलो आम्ही तिथं. चला, कशासाठी गेलो आम्ही? समाजासाठी गेलो. तिथे गेल्यानंतर हा हेकड माणूस यांनी पाहिलं, त्याचं कसं आहे, सारखे सारखे गणित बदलत राहतात डोक्यामध्ये. आणि पुन्हा त्या माणसानं, त्याच्या आधीच तुम्हाला सांगतो, आमची वाट पाहत थांबली सगळी, सगळी टीम गावात वाट पाहत थांबली. आम्ही चार वाजता तिथे गेलो, चार वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती, सगळे सहकारी बसले होते, एस डी एम बसलेले होते, प्रांत बसलेले होते, तिथं तहसीलदार बसले होते, डीवाय एस पी बसले होते, आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली. आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने उपोषण थांबवायचं, त्यांचा जीव वाचवायचा, या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे, कुणी म्हणू शकत नाही, फोटो आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, सगळ्यांनीच काढलेले आहेत तिथं, कारण कोणाच्या अंगावर येऊ नये म्हणून सगळे. तिथे एक वकील होता, त्या वकिलांनी सगळे पॉईंट घेऊन काढले आणि सगळेजण स्टेजवर गेले. आणि पुन्हा मनोज दादांनी काय सांगितलं, हे का ते असं करतात, माझ्याकडं त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची. मनोज दादा म्हणलो मी आता, मला लई सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या, तुम्ही लय आक्रमक बोलता, त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवीन. काय माझा उद्देश हो, ह्या माणसाला माझा माझा काय दुश्मन आहे का, हिने माझं काय फार वाटोळं केलं, काय केलं, असे असंख्य शेकड्याने पुरावे माझ्याकडे येतं. मी हे तुमच्याकडे सादर केलं. मला एकच सांगा, मी आम्ही इतक्या दिवस थांबलो, फक्त समाजाचं नुकसान होऊ नये. मी मराठा आहे, मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते, किती दिवसांनी यश येतं. परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता आहे, आम्ही काय आरोप केले होते, आमचा जो आरोप होता ह्या माणसावर तो अपारदर्शकतेचा होता. हे कसं चॅनेल लावलं, लोकांनी का डोक्यावर घेतलं सगळ्या मिटिंग. मग मी प्रश्न विचारला ना, लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली, का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग का मिटिंग घेतली? काल परवा दिवशी आपण कोणीतरी विचारलं चॅनलवाल्यांनी, काय उत्तर दिलं होते नाही जरांगेंनी, काय उत्तर दिलं माहिती का? बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली? ते म्हणले मला गार वाजत होतं. तुला लाग रकम नाही आला मग गार वाजत होतं. हा, तुझ्या अंगावर चोवीस तास जो रग असतो ते न्यायचा ना, गार वाजत होतं. हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले आहेत ना, त्यांना नाही गार वाजत, त्यांना नाही गार वाजत, त्यांनाही गार वाजतं. आणि तू उत्तर आहे त्याचं, आपल्याकडे रेकॉर्डेड आहे ते उत्तर, गार वाजत होतं. मग गार वाजत असताना ठीक आहे गार वाजत होतं, मग मीडियावाले का आत नाही नेले तुम्हाला? लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आज काय चर्चा केली, काय डील झाली, काय डील झाली? उत्तर द्यावं लागेल. छत्तीस तास वाशीमध्ये तुम्ही थांबला. जसा एखादा नवरदेव येतो, एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव येतो आणि मला घड्याळच पाहिजे, जुरीन काय असेल, मला कपडाच पाहिजे, गाडीच पाहिजे, रुसून बसतो मी, कपडेच नाही घालणार, हेच नाही, रुसून बसला हा. वा छत्तीस तास, छत्तीस तास वाशीत होता, छत्तीस तास कशासाठी, काय काय डील चालू होती? नीट ऐका, माझं मरा सगळ्या मराठा बांधून मला किती शिव्या द्या, मी तुम्हाला एक शब्द बोलणार नाही. माझ्या भोळे आहेत माझे लोक marathi, त्यांना फार भावनिक येतं, भावनेचा टेम्पोवर करून त्यांना भडकवायचा आणि बुद्धीचा. माझ्या आजपर्यंत मला खूप ट्रोलिंग झालं, पण एकानं सिंगल लाईन मला उत्तर नाही दिलं, महाराज तुमचं हे चुकलं बरं का, मी तास मी आज पुरावा समोर सादर केला, एक लाईन चुकली. माझ्या सगळ्या मराठा बांधवांना ही विनंती आहे की चौदा फेब्रुवारी चौदा तारखेची जी कोट्यवधी लोकांची सभा बसली होती, त्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सहा मागण्या केल्या. सहा सहा कोटी लोक आले, काय जे असतील ॲज तुम्ही तुम्ही आकडे काही पेपरांनी कोटी सांगितलं, काही लाख सांगितलं, तुम्ही सांगितले, इतके लोक होते, इतक्या समाजाला तुम्ही आश्वासन दिलं. त्या सभेमध्ये मराठा समाजाच्या तुम्ही मागण्या जाहीर केल्या. काय मागणी होती? चौदा वामनराव वाळेकर, परशुराम खुने यांनी आपल्यावर आरोप केले की जरांगे हा खोटं बोलतो, जरांगे हा फसवतो, नारायणगडावर भगवा झेंडा लावायचं सांगून आमच्या पोरांना नेलं आणि त्यांच्यावर न्यायालयामध्ये हल्ला करायला लावला, पाच वर्षाची शिक्षा झाली. जरांगेमुळे आमचं घर आता मराठ्यांची घरं उद्ध्वस्त झाली.
त्यांच्या मुलांनी आरोप आल्यानंतर सांगितलं की जरांगेंच्या आंदोलनात जाऊ नका, हे आंदोलन भरकटलेले, चुकीचं, हे हे माझे आरोप नव्हते. हे सगळेच्या सगळे आरोप त्यांच्या वीस वर्षाच्या सहकार्यांनी केलेले होते. असे प्रश्न मी विचारल्यानंतर आणि अधिकारी मला विचारण्याचा, मी दोन हजार सहा पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कार्यरत आहे. पिटिशन केली, आंदोलन केली, अनेक काही गोष्टी केल्या. मी मराठा समाजाचा आहे, मला तो पूर्ण अधिकार आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अपमान केला, त्यांनी माफी मागितली, ती माफी सुद्धा त्यांची अहंकार मिश्रित होती. त्यांच्या स्वभावावर मी बोट ठेवलं, तुमचा स्वभाव अहंकारी आहे, तुमचं मीपणा, माझंपणा, श्रेयवाद या सगळ्या त्यांच्या गोष्टीवर मी त्यांच्या अवगुणावर बोट ठेवलं. दुसऱ्या दिवशी आपण पत्रकार बांधवांनी त्यांना विचारलं की ते बारसकर महाराज आहेत आणि ते त्यांनी असे असे तुमच्यावर आरोप केलेत, असं असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. काय उत्तर दिले त्यांनी? मी त्यांना आपल्या समोर साक्षीला विचारतो, मी त्यांना प्रश्न विचारले, सामाजिक या मराठा आरक्षणाच्या विषयी प्रश्न विचारले, उत्तर काय दिलं त्यांनी? तो काय महाराज एका बांधव नारायण महाराज झालाय, तो त्याच्यावर बलात्काराचे आरोप आहेत, त्यानं विनयभंग केलाय, आठ वर्षापूर्वी त्यानं बलात्कार केला, सात वर्षापूर्वी त्यानं विनयभंग केला, कुठलाच आधार नाही. एक म्हणजे मला कल्पनाच नाही की अशा पद्धतीनं जरांगे खालच्या पातळीला जाऊ शकतात. याचं कारण मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं जरांगेकडे नाही, कारण त्यांचा रस्ता चुकलेला आहे. पुन्हा त्यांनी माझ्यावर आरोप केला की जरांगे यांनी, बारसकर महाराजांनी तीनशे कोटी रुपयाची संपत्ती माया जमा केली आहे. एवढ्या मोठ्या उंचीवरच्या आंदोलनाच्या नेतृत्वानं पुराव्याशिवाय तथ्याशिवाय आरोप करावे इतक्या मोठ्या, हे आपल्याला पटायला पाहिजे, समाजाला पटायला पाहिजे. पुन्हा त्यांनी दुसरा आरोप माझ्यावर केला की तुम्ही सरकारकडून चाळीस लाख रुपये घेतले. माझा सगळ्या तमाम मराठा बांधवांना आज मला पाच दोन दिवस खूप ट्रोल केलं त्यांनी. एखाद्या सज्जन माणसावर कुणी असू द्या, मी स्वतःला असं म्हणू शकत नाही मी सज्जन आहे, चांगला आहे, पण एखाद्या माणसावर ज्याच्यावर पूर्वी एकही आरोप झालेला नाही, माझ्यावर एक आरोप नाही, सिंगल वन आरोप नाही, माझ्यावर दोनच आता केसेस चालू आहेत. एक शेतकऱ्यांच्या पाण्याची केस चालू आहे आणि दुसरी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला लाईटचा करंट बसला होता आणि त्याचा दावा मी अहमदनगरच्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये घातला. असे दोन गुन्हे माझ्यावर ट्रायल चालू आहेत. आता दोनच गुन्हे चालू आहेत. ह्या माणसाने बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटीची संपत्ती आणि पुन्हा चाळीस लाख रुपये मी सरकारकडून घेतले. माझं जाहीर सवाल आहे समाजाला की ज्या माणसाकडे तीनशे कोटी रुपये येतात तो माणूस चाळीस लाख रुपये घेईन सरकारकडून. माझी किंमत जर तीनशे कोटी रुपये आहे, मी सरकारकडून चाळीस लाख रुपये घेईन. ह्या माणसाला हे याला समजायलाच काही भाषा पाहिली का आपण? भाषा मराठा समाज, माझा मराठाची बोल कौतुके परी अमृता हिनी पाहिजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. जो माणूस उच्च नेतृत्वाच्या पदावर असतो त्यांनी कशी भाषा केली पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय वागलं पाहिजे, काय बोललं आपण ऐकलं ना सगळं. आपण कसं, मला प्रश्न विचारला, मला पडला प्रश्न, अजून काय आरोप केला त्याने? माझ्यावर तर केलेच आरोप, पण तुमच्यावर सुद्धा आरोप केले. लोकशाहीमध्ये प्रसार माध्यम, वृत्तवाहिन्या, पेपर हा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. तुमच्या समोर तुमच्यावर जरांगे यांनी आरोप केलाय की मला एकोणीस वर्ष लागले, मला मीडिया मिळाला नाही, आणि ह्या महाराजाला कसं काय मिळाला मीडिया? कोणी पत्रकारांना पैसे दिले? तुमच्यावर आरोप. जे माझे पत्रकार बांधव त्या अंतरावली सराटीला तिथं काय हॉटेल नाही, अन्न नाही, पाणी नाही, राहायला जागा नाही, आपले लेकरं बाळा इकडे तिकडे सोडून रात्रंदिवस तिथं कधी पण हजर आहे तिथं. मग आम्ही असंच विचारतो, तुला कसा मीडिया मिळाला? अरे तुला मीडिया मिळाला नाही, तुझ्या पाठीमागं जो समाज आहे मराठा समाज, त्या मराठा समाजामुळे मीडिया तिथं आलेला आहे. त्या मराठा समाजाचे दुःख वेदना जी तुझ्या रूपातून प्रगट होती ते मांडण्याकरता मीडिया तिथं उभा आहे. हा माणूस बेछूट झालेला आहे, बेताल झालेला आहे. आणि म्हणून मी कळकळीचं आवाहन केलं. यानं पुन्हा माझ्यावर आक्षेप केला, आरोप केला की याचा आमचा काही संबंध नाही. मी आपल्या समोर आत्मविश्वासाने इतक्या कॉन्फिडन्सली कसं इतकं कसं खोटं बोलणार, आमचा काही याचा काही संबंध नाही. आणि अशा पद्धतीनं या जरांगेनी आरोप केल्याचा आमचा काही संबंध नाही. माझं आपल्या माध्यमातून सगळ्या समाजाला सांगणं आहे की यांनी मला बोलावलेलं आहे, मी तिथं गेलेलो नाही, माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावा मी तुमच्या समोर सादर करणार आहे. ज्या दिवशी अपमान झाला, सगळ्या लोकांना शिव्या दिल्या आणि शेवटी तुकोबारायांना हा माणूस संत फंत म्हणला, आपण सहन कसं करता? माझी देहू संस्थांच्या लोकांना विनंती आहे, ठीक आहे, माझा ना आपल्या संस्थांचा त्या याचा संबंध नाही, काय नाही, तिथल्या आर्थिक व्यवहाराचा संबंध नाही, तिथल्या कसला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेचा संबंध नाही, परंतु आपण कसं समर्थन करू शकता? जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग या जरांगेंच्या सांगण्यावरून बदलले जातात.
केवळ हाला हा म्हणायचं, मी पण मराठा आहे, मराठ्याला आरक्षण मिळावं असं मलाही वाटतं. आम्ही रात्रंदिवस कष्ट केलेले आहेत. जरांगेंनी जो आरोप केलाय त्या आरोपाचं खंडन करताना मी असं खंडनच करत नाही, मी पुरावा देणार आहे. मला तिथं बोलवलेलं आहे. जरांगेच्या आसपास जी कोर कमिटी आहे, ती टीम आहे, जे सहकारी आहेत, त्यांनी हा प्रकार पाहिला आणि कुणालाच, कोणत्याही सज्जन, कोणत्याही सभ्य, कोणत्याही विवेकी, कोणत्याही प्रज्ञावान माणसाला जरांगे यांची भाषा, जरांगे यांनी केलेले बेछूट आरोप, त्या दिवशी त्या स्टेजवर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली दिलेल्या शिव्या कुणालाही सहन होऊ शकत नाही. ही आपली संस्कृती नाही, आपली भाषा नाही. हे त्यांना वाईट वाटलं सगळ्या लोकांना. जरांगेंच्या बरोबर जे काम करतात ते गावकरी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं, महाराज कालचा जो प्रकार झाला तो प्रकार त्याबद्दल आम्ही सगळे गावकरी या आंदोलनाची टीम आपली माफी मागतो. माझ्याकडे पुरावा आहे, मी बिगर पुराव्याचं बोलणार नाही. मी आव्हान केलं वारंवार की जरांगेंनी पुरावे द्यावे. मी आपल्याला त्यांचा आलेला फोन, मी त्यांना विनंती केली, मला आता माझ्या जर माझ्या अस्तित्वाचा प्रश्न झाला ना, लोक आज समाज माध्यमावर माझ्यावर अतिशय भयानक खालच्या रीतीनं, कालपर्यंत मी फार तुमच्याकडे प्रेस व्हायच्या आधी मी खूप चांगला होतो. मी सत्य सांगितलं समाजाला आणि मी सत्य सांगायची सत्याची किंमत फारच फारच असते. आज अशी परिस्थिती आहे की आमच्या सगळ्या घरच्यांना कसं जगायचं, कसं वागायचं, हा हा माझा सगळ्या समाजाला प्रश्न आहे. चांगली माणसं राजकारणात का येत नाही, का येत नाही? ते चिंतन आता ह्याचं हे कारण आहे. कशाला या घाणीत जायचं, कशाला या चिखलात जायचं, कशाला सत्य सांगायला जायचं. मी आपल्या समोर तो पुरावा मांडतो की हे जे सगळे सहकारी आहेत त्यांचे, त्या सहकाऱ्यांनी मला स्वतःहून फोन केला आणि ते काय म्हणाले,